पैसा कैसा कमाविला, पैसा कैसा.
हाय, नमस्कार मित्रांनो. आज मी आलो आहे vasaiला, माझ्या बहिणीची इथे हळदीला. आज सकाळीपासून जे माकोचे व्हिडिओ आहे ते सुद्धा मी तुम्हाला अपलोड करणार आहे. मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग जरी बनवत असलो तरी ब्लॉग जे महत्त्वाचे असतात, काही सांगण्याचा उद्दिष्ट असतो, कोकणातील प्रथा, परंपरा या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही चाकरमानी मुलीची हळद आहे, म्हणजे मुंबईत vasaiतली हळद आहे किंवा म्हाकू असेल जे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. माझे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ बनवत राहा.
म्हणजे काय लग्नाचं कार्य करून सुखाचे आनंद सांभाळा, काय तर चुका असेल माफ करून घ्या आणि आनंदात तुमचं लग्नाचं कार्य मात्र आनंदात पार पाडा. असं नारळ नका की काय असेल ते आनंदाने कार्य पार पाडा, लोक घालून टाका आणि सुखाची सर्वांना सांभाळा, असं तुम्हाला हार्दिक मला.
चांगला आहे तो.
पाणी बाहेर.
पाणी बाहेर टाक, टावेल ओढ.
टावल ओढा ओढा.
चारी दिशेला मारून टाक.
टाक इथं. हे सर्व फोडू काय सर्वांचं? हो आहे.
गाणं पण बोला बा.
मी ते सांगते ना, गाणं बोला ना.
थोडं गाणं बोला.
पुन्हा येत असेल बोला. रोले रोले होता. हा तो ठेवा साईड आता, चल.
हा, इथे घाण्याची हळद लावावं लागते, बरोबर. माकवाची, बरोबर, ती बरोबर महिन्यात आली. बरोबर. तो साधा माकू.
तरी आता बाबा पहिलेची शास्त्र शाप लोकांना शाप बंद केली.
हो. नाही नाही, आता हे घाण्यासमोर तिला पाच लावा लागतात आई वडिलांनी, मग सर्वांनी, नातेवाईक असेल त्यांनी. ही खरी हळद मुहूर्ताची.
श्रुती.
गाणं गाणं पण बोला जरा.
हे ते आई नेतील ना.
तो पाठ पुढे घ्या. गाणं गाणं बोला.
तुम्हाला येत असेल ना?
हो, वहिनी बोलते ना.
वरती आरती आरती एका
या पाच जणी या.
तिला तिथं मुसळ धरून त्या पाटात बसायचा.
ही दोघा बसाय नको का?
हो, दोघा बसा, तिला पण घ्या सांगायची हो.
त्याला हे धागा बांधतात ना असं?
हो, तिला मध्ये घ्या.
तुम्ही मला मला गाणं नाही.
ती वडल, आम्ही वडू वाटल्यास.
आरती पाहिजे.
नाही, मनातल्या मनात घेतली तरी चालेल, असं काही नाही.
तुम्ही म्हणा, आम्ही म्हणतो.
शास्त्राला शास्त्राला वहिनी बोलते.
मुंबईतलं लग्न म्हटलं थोडस.
तिकडचे संपले, तो दिले होते.
एक रात मुलुंडला, एक रात मला हिला प्रॉब्लेम एका एका म्हणजे एकत्रच आहे म्हणजे.
सगळी एकत्र झाली ना, मजा आली.
आणि ही कुठे कोणाकडे जाणार आहे प्रत्येक दिवशी?
आम्ही आधीला कुठे चाळीस होतो ना तिथे. नवऱ्याची उजव्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला बस.
दोन्ही पाच बोटं हे कर. अगं मग ते हातात दरवाजाला नाही लावायचा. दरवाजाला नाही ते बघा.
ताईच्या अंगावर
ए, ह्यांना विचारा. दरवाजाला.
ते दरवाजाला आपण
आपण कशी लावशील?
गाणं बोला.
लावून तर मध्ये हलत देस आता.
हागे हागे पा. मग गाणं बोलते म्हणेन काय आलं?
बोटं कशी उठवायची ते बघ.
बस.
बाळाला बोटं माहिती आहे.
बाया बोलू, बाया बोलू.
आहे ते तुमच्या
इथं फोटो.
असू दे, असू दे.
काळं ठेव.
हा, पाच पाच बोट उठू आता याला. याला पहिला फास पाच पाच.
तू तुझ्या हाताने कर ना.
नको, त्यांच्या हाताने फासायचे.
गट कर बाई.
इथं पाच बोटं वाटवायची ना बाहेर. बरोबर आहे, लावा. हा, बस. झाला आता, झाला. झाला आता. अजून थोडे जवळ या.
असे समोर जरा एकदम.
हो, घरचे पोलीस.
तिला ते आईला पण लावायला सांगा. ही आई तिला.
नाही त्यांना. याला हा सगळं झाले होती नवरीला दोघा जण लावतील.
ही बाई इथे होती खिडकीवर.
ह्याला म्हणजे आपला माहिती
बोला.
गाठ्याने मारू नको,
मोठा घ्यायचा ना.
जरा काटे एवढे आहेत,
किती सांगतोय, किती किती सांगतोय, किती तो.
गाणं बोला गाणं.
ते नको, ते नको.
हा, असू दे.
ते नको, हा नको.
आला तर बोला ना.
चल बघूया, रात्री संध्याकाळी जाऊ आम्ही स्टेशनला.
देवाची नावं घे.
स्टेशनला जाऊ तेव्हा बघू. अरे स्टेशनला जाऊ तेव्हा बघूया. तू ये.
समोर
आरती कोण जाते?
म्हणा म्हणा.
बाबा, हा करा आधी.
गाना जो भरीला इला जो ठेविला, आदी देव नमिला गणराज, आदी देव नमिला गणराज.
ववे ववे.
ववे ववे. गणेशाने येवा यजमानी होवा, एवढे कारण सिद्धी स्नेवा.
ववे.
एवढे कारण सिद्धी स्नेवा. ओवे ओवे ओवे. गाणा जो भरीला विडा जो ठेविला, आदी देव नमिला घरचा देव. ओवे ओवे ओवे. आदी देव नमिला घरचा देव. ओवे ओवे ओवे. घरच्या देवानी येवा यजमानी होवा, एवढे कारण सिद्धी स्नेवा. ओवे ओवे ओवे. गाना जो भरीला विडा जो ठेविला, आदी देव नमिला गावचा देव. ओवे ओवे ओवे. गावच्या देवानी येवा यजमानी होवा, एवढे कारण सिद्धी स्नेवा. एवढे कारण सिद्धी देवी. ओवे ओवे ओवे. आदी देव नमिला मुंबा देवी. ओवे ओवे. मुंबा देवीनी येवा यजमानी होती स्नेवा, एवढे कारण सिद्धी स्नेवा.
उचल ना.
नांगेल फुलेली कवल्या पानाची, नांगेल फुलेली, कवल्या
कवल्या पानांची नागवेल फुलेली, कवल्या पानांची नागवेल फुलेली, कवल्या पानांची नागवेल फुलेली. श्रुती बाबांची लेक लाडकी, श्रुती बाबांची लेक लाडकी.
कौतुकी हल्दी बैसली, कोऱ्या कौतुकी हल्दी बैसली, कवल्या पानांची नागवेल फुलेली, कवल्या पानांची नागवेल फुलेली.
लादी तुटायला मुसळा असते आता.
श्रुती आईची लाडकी, कवळ्या कौतुकी हल्दी बैसली, कोऱ्या कौतुकी हल्दी बैसली. रंगाच्या रंगाच्या बत्त्या जळती. रायगड किल्ल्यावरी, रायगड किल्ल्यावरी, सात रंगाच्या बत्त्या जळती, सात रंगाच्या बत्त्या जळती. सासरची पायरी चढते, सासरची पायरी चढते, आठवण येते बाबा तुमची आठवण येते. किल्ल्यावरी सात रंगाच्या बत्त्या जळती, सात रंगाच्या बत्त्या जळती.
रायगड किल्ल्यावरी,
रायगड
किल्ल्यावरी, सात रंगाच्या बत्त्या जळती, सात रंगाच्या बत्त्या जळती.
तुमची आठवण येते आई, तुमची आठवण येते.
स्वयंपाक करते, स्वयंपाक करते, आई तुमची आठवण येते, आई तुमची आठवण येते.
रायगड किल्ल्यावरी, रायगड किल्ल्यावरी.
सात रंगाच्या बत्त्या जळती, सात रंगाच्या बत्त्या जळती.
धीरांचा दप्तर भरते ते भाऊ तुमची आठवण येते.
धीरांचा दप्तर पाहते, धीरांचा भाऊ तुमची आठवण येते.
इथे नको, तिथे तिथे चिंता उभा आहे तिथे नको. इकडे नको, हे समोर.
हळद लावा.
दे मग तिला दे. ए, ए, बस. विमान चाले हवेवरी, विमान चाले हवेवरी,
विमान चाले हवेवरी, विमान चाले हवेवरी,
विमान चाले हवेवरी, विमान चाले हवेवरी,
विमान चाले हवेवरी, विमान चाले हवेवरी.
तारा तू तुटल्या विमानाच्या तारा, तुटल्या विमानाच्या
तारा, तुटल्या विमानाच्या तारा, तुटल्या विमानाच्या.
श्रुती तुझ्या ग सासऱ्यानी, तुझी तुझ्या ग सासऱ्यानी,
श्रुती तुझ्या ग सासऱ्यानी, श्रुती तुझ्या ग
पैसा कमविला,
पैसा कैसा कमाविला, पैसा कैसा
व्हिडिओ खूप चालतात युट्यूबला.
विमान चाले विमान चाले
हां, खूप चालतात. माझा चॅनल आहे ना. नॉर्मल टाकलं तरी चालतं.
विमान चाले हवेवरी, विमान चाले हवेवरी.
तारा
तारा तुटल्या विमानाच्या तारा, तुटल्या विमानाच्या.
श्रुती तुझ्या ग सासुनी, तुझी तुझ्या ग सासऱ्यानी.
तुझ्या ग
पैसा पैसा जमाविला, पैसा पैसा जमाविला,
पैसा पैसा जमाविला, आता फक्त असंच फक्त थोडंसं लावायला पाणी राहू दे, तीच नाही संध्याकाळी. बस आणि हाताला लावा बस. म्हणजे फक्त हे कर. रात्री तीच लावूया ना.
फक्त धुवून काढू आता ना.
ती साडीवर पडणार परत.
पडू दे ना, साडीचं काय नाही.
ती अंगाला अंगाला लावायला होते.
हळद उठेल चांगली. आंघोळ नको घालायला. नाही तर आता तो सकून सांभाळायला लागेल.
सांभाळायला लागेल.
आता नको.
आता आंब्याची पानं घ्या, अशी चढवा तुम्ही. डोक्यावर पण ठेवा, मी डोक्यावर ठेवते पानं नाही.
बस बस.
पाठीमागनं घे जरा.
दोन दोन. आता तुम्ही लावा आधी दोघांनी.
लावा.
पान द्याचा. कुठे मार्केटला गेले ते आता येत आहेत.
दाखवलं तिला.
हळदीचं बोल ना. बोला बोला.
बस.
हळदीच्या बोला. मी नाही, तुम्ही बोला, मी म्हणतो. मला नाही हळदीचं माहिती.
हो, या ना.
सुरुवात करा, ते पुढे नंतर बोलतात बरोबर. हा ना, बघा ती सांगते स्वतःहून.
ते अंगाला लावायचे म्हणून कपडे ना चांगले कपडे वंदनाला तोडून लावून पाय वर कर.
आता लावा सगळे अंगाला. मामा मामी.
तुम्ही लावा.
तरी नको लावायला.
लागले तिने आंघोळ नको घालाय?
मग दोनच होते.
तीन होती ना मग.
आता नाही, तीन कशी होती? आता आंघोळ नाही. आता
फक्त पायावर पाणी घे. काय करायचं?
ते होतातच ना. नाही, तीन नाही आंघोळ करत नाही.
पायावर पाणी घे. मग
अरे सकाळी दोन, आता सकाळी ना.
ते आंघोळीचं नाही केलेलं हो, पाण्याचं तांब्याचं करा करतात ते.
रात्री करूया.
आता कुठं तर राहती ना?
रात्री करणार ना आंघोळ करताना.
ते नाही मी बोलत आहे.
तेव्हाच करतात ते. हळद लावल्यावर ते बांधतात ना तेव्हाच.
कुठलं?